सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळले जातात हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही सांगली जिल्ह्यातील शैलाभ मुलानी यांना या, या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे खेळाडूंच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एस एन स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली दर महिन्याला मिरजेत स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिले जाते वेगवेगळ्या राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात तीस ते एक जून रोजी एस एन स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाली या स्पर्धेत अबूबकर विजेता व इम्रान नदाब हा उपविजेता ठरला या स्पर्धेत टॉप आठमध्ये आदित्य सागावकर अनुज कक्कड रोहित भट्टे रेहान महावत इम्रान नदाब जया सूर्यवंशी अबू बक्कर रेहान पठाण या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी टुर्नामेंट कमिटीचे शौरत शेख आसिफ शेख केदार पाटील मुरान शेख जुबेर पटेल आनंद जोशी असेम मनेर राजू कलगोटकी सोहेल छलवादी या सर्वांचे सहकार्य लाभले मिरज येथील शैला मुलांनी याने एस एन स्नुकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा करून घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले